Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या बातमीचा दणका आहे. बँकेनं पीक कर्जात कापलेले शेतकऱ्यांचे पैसे परत केलेत. जय महाराष्ट्रानं ही बातमी लावून धरल्यानं आता हा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. बँक ऑफ बडोदाला जाग आल्याचं देखील पाहायला मिळतंय. बातमी आहे जय महाराष्ट्राच्या इम्पॅक्टची. Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात बँक ऑफ बडोदा खामगाव शाखेनं शेतकऱ्यांच्या खात्यात आलेली शासकीय मदत परस्पर पीक कर्ज खात्यातून कापून घेतली होती. शेतकऱ्यांना शासनाकडून आलेले घरकुलाचे पैसेही बँकेनं कापून घेतले होते. या संपूर्ण प्रकाराबाबत जय महाराष्ट्रानं आवाज उठवत बँक प्रशासनानं नियमबाह्यरित्या शेतकऱ्यांना आलेली शासकीय मदत परस्पर पीक कर्ज खात्यात कापून घेतल्यासंदर्भात बातमी दाखवली होती. ही बातमी दाखवताच बँक प्रशासन खडबडून जागं झालंय. त्यानंतर आता शेतकऱ्यांचे कापलेले पैसे बँकेनं परत करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे जय महाराष्ट्राच्या बातमीचा बुलढाणामध्ये हा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, जय महाराष्ट्राच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय बँकेवरती. आता बँकेनं शेतकऱ्यांना पैसे देण्यास सुरुवात केली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच संपूर्ण प्रकरण अत्यंत गंभीर होतं. शेतकऱ्यांना शासनाकडून विविध योजनेच्या माध्यमातून मदत केली जाते, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये घरकुलाचे देखील पैसे आले होते. मात्र पीक कर्जाच्या खात्यामध्ये परस्पर या बँकेनं ही संपूर्ण रक्कम कापून घेतल्यानंतर घरकुलाचं अर्धवट बांधकाम राहिलं होतं, अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना मिळाली होती, त्यातून कुठेतरी शेतकऱ्यांना फायदा होईल यासाठी शासनाने ही संपूर्ण मदत शेतकऱ्यांना दिली खरी, मात्र ही मदत सुद्धा बँकेने परस्पर लाटून घेतली होती. आपल्याला माहिती आहे विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा एक मोठा टक्का जो आहे सातत्यानं पाहायला मिळतो. शासन त्यावर वेगवेगळ्या उपाययोजना करत असताना खामगावच्या बँक ऑफ बडोदा शाखेनं परस्पर ही संपूर्ण रक्कम जी आहे कर्ज खात्यामध्ये कापून घेतल्यानंतर जय महाराष्ट्राने या संपूर्ण प्रकरणाची बातमी लावून धरली आणि ही बातमी लागताच bank of Baroda Khamgaon bank प्रशासन खडबडून जागं झाला आणि त्यांनी आता शेतकऱ्यांना हे संपूर्ण कापलेले पैसे परत देण्यास सुरुवात केलेली आहे. खरंच मोठा इम्पॅक्ट हा जय महाराष्ट्राच्या बातमीचा या ठिकाणी म्हणावा लागेल.
निश्चित नक्कीच. त्यामुळे एकंदरीतच आता बुलढाणामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राला जाग आल्याचं पाहायला मिळतंय. बुलढाण्यात जय महाराष्ट्राच्या बातमीचा दणका पाहायला मिळतोय. धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.